अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासुर मित्रांनो, त्याचा पायरा कोण असेल ते आपण सांगणार आहे. तर मित्रांनो, शंभर टक्के ही पायरा कन्फर्म आहे आणि खरा आहे. तर त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, गुरसाळे मैदानामध्ये आत्ता आपला बकासुर पण दाखल झालेला आहे आणि गट पण मित्रांनो पाडायचे चाललो आहेत आणि पावसाचं वातावरण तर काहीच नाही आहे, कारण की पाऊस पण नाही, काहीच नाही. तिथं सर्वांचा लाडका दशमी केसरी बकासूरचा पायरा कोण असणार आहे? तर आपला छत्रपती संभाजीनगरचा असणार आहे मित्रांनो बैल. आ, तो पण मित्रांनो आजपर्यंत पाहिलाच नाही आहे आपल्या बकासूर बरं, तेच असणार आहे आणि ते पण मित्रांनो टॉपचाच बैल आहे. तर त्याचं नाव काय आहे ते आपण सांगणार आहे. तर अ, तर मात्र माहिती आहेच, काल मित्रांनो त्याच मैदानामध्ये आ, आपला एक नंबर कोणी मिळवला तर मथुर आणि तो मात्र माहिती आहेच घोटचा सर्जा ह्यांनी एक नंबर मित्रांनो केला आणि हरण्या आणि रायफल ह्या चार नंदींनी काल एक नंबर केलेला. आणि आता मित्रांनो त्याच मैदानामध्ये दहशत गाजवायला आपला हिंदकेसरी बकासुर पण आजच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. तर सर्वांना आतुरता असते की पायरा कोण आहे, तर वेळ न घेता आपण पायरा सांगू मित्रांनो. तर छत्रपती संभाजीनगरचा कॉकटेल मित्रांनो ही नंदी आपल्या बकासूरबरोबर पाहणार आहे आज. तर अं, मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहेच, आज सांगितलं आहे कन्फर्म ही मित्रांनो जोडी आज शंभर टक्के पाहणार आहे. तर ह्या गाडीला तुफानी स्पीड लागेल, कारण की आज टॉपचाच नंदी आज छत्रपती संभाजीनगरचा कॉकटेल ह्या नंदीबर पाहणार आहे आपला बकासुर. त्यामुळे सर्वांना आतुरता असते की आता बकासुर मित्रांनो गट क्रमांक किती असेल ती थोड्याच वेळात आपल्याला कळेल की गट क्रमांक किती आहे ती. तर कसा वाटला व्हिडिओ ते आपल्या मित्रांनो कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण की आपण अशाच बैलगाडी क्षेत्रातल्या नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोचवायचं काम करत असतो. तर आपण मागाशी पायरा सांगितलेला बकासूरचा, तर मित्रांनो सॉरी, कारण की ती पायरा नव्हता आणि आत्ता पक्की अपडेट आलेला आहे की आपला बकासूर बरं कॉकटेल छत्रपती संभाजीनगरचाच पाहणार आहे. तर मित्रांनो आता बघूया गटाला मित्रांनो कसलं स्पीड लागते आणि या दोन्ही पण नंदींचं, कारण की आपला कॉकटेल आत्तापर्यंत आपण बघितलाच नाही कोणताही ती, तर तीच आपण आता बघणार आहे. साठी मित्रांनो सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण की अशाच नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण करत असतो. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. कसा वाटला व्हिडिओ ते नक्कीच सांगा.